तर आपल्याला पाहिजे आहे त्या साडीमधले कलर, कोणकोणते कलर भेटणार आहेत. पहिला कलर जाणार आहे राणी कलर, मस्त असं राण्यांसाठी मस्त असा राणी कलर. तर दुसरा कलर पाहायचा आहे आपल्याला मस्त असा येलो कलर, छान असा येलो कलर दिसणार आहे. साडीवरती पहा छान अशी सरोस्की आलेली आहे. मॅडम दाखवा कलर, एकदम सुंदर असा कलर आहे येलो कलर. तर दुसरा कलर जाणार आहे मस्त असा navy blue colour. Daily use जाणारी साडी आहे आणि अगदी घ्यायला द्यायला सुद्धा सुंदर असा कपडा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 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 540, 540 अशी प्राइस असणार आहे. प्युअर जॉर्जेट कपडा असणार आहे. जवळून दाखवा मॅडम कशी दिसते साडी. तर तिसरा कलर जाणार आहे मस्त असा रामा ब्ल्यू कलर. साडीला वेट असणार आहे. साडीचं कलर जबरदस्त आणि डार्क पण आहे. तर हा पहा ब्लॅक कलर, सुंदर असा ब्लॅक लवर, ज्यांना ब्लॅक कलर आवडतात त्यांच्यासाठी खास करून आपण ब्लॅक कलर तयार करून घेतलाय. ह्या चार्टमध्ये येत नव्हता पण आपण खास करून ब्लॅक कलर तयार करून घेतलाय. ब्लॅक लवर राण्यांसाठी छान असा ब्लॅक कलर. तर पाचवा कलर पहा, छान असा थोडासा मरून कलर पण आहे. रेड पण बोलता यायचं नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये रेड दिसत असेल पण मरून कलर आहे. छान असा डार्क मरून कलर डेली यूजला जाणार आहे. साडी अगदी तेलकट जरी झाली तरी उठून दिसणारा कलर नाही. हा पहा छान असा चॉकलेटी कलर, साडीवरती प्युअर अशी सरोस्की आलेला आहे. सरोस्की म्हणजे प्युअर सरोस्की, अगदी साडी वॉश केल्यानंतर निघणार पण नाहीये. छान अशी सरोस्की आली आहे. मी वेअर केल्यानंतर साडी पहा किती जबरदस्त दिसते. आणि ह्या पहा 5 6 7 8 कलर आहे. 8 कलरचा चार्ट असणार आहे. ताई खूप सुंदर साडी आहे. साडीवरती पहा किती सुंदर पान डिझाईन आली आहे. साडी पाहता क्षणी मनाला भावणारी साडी आहे. खूप सुंदर असा
ब्लू
आकाशी कलरच आहे. मोरपंखी जाणार आहे आणि आकाशी पण आहे. जरा गडबड गोंधळ होतेच पण समजून घ्यायचे. आणि साडी आवडली असेल तर एक लाईक एक कमेंट नक्की करायची आहे. तर आपल्याला पाहिजे आहे पुढची साडी. तर पहा नागपंचमी निमित्त अगदी एक दिवसावर येऊन आपली नागपंचमी थांबलेली आहे. तर पाहून घ्या सुंदर अशी पान पैठणी, पान पैठणी म्हणता येईल किंवा हिच्यावर जास्त पान आहे आणि साडीला ग्लेज खूप आहे, साडीला वेट आहे, साडी अगदी सुंदर दिसणार आहे. ही आहे पान पैठणी, कधीही वेअर करता येण्यासारखी साडी आहे. अगदी तुम्ही साडी पार्टीवेअर पण बोलता येईल, कारण हिला पान वगैरे आलेत. छान अशी साडी चापून चुपून बसणारी आहे आणि साडीची प्राइस ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार आहे ताई फक्त 1100 रुपये. तर हिच्यामध्ये आपल्याला कलर पाहून घ्यायचे आहेत. पान पैठणीमध्ये खूप छान असा स्टॉक आलाय आपल्याकडे आणि जे ट्रेंडिंग कलर असतात तेच आमच्याकडे अवेलेबल असतात ताई. छान अशी पान पैठणी पाहून घ्या, खूप सुंदर अशी पान पैठणी साडी पहा किती सुंदर दिसते. सगळा जो स्टॉक दिसतोय तुम्हाला अगदी ट्रेंडिंग रनिंग जे इंस्टाला साड्या चालतात ना त्या साड्या आपल्या जानवी साडी सेंटरमध्ये असतात ताई. जवळून दाखवत आहे कशी साडी दिसणार आहे. थांबा एक मिनिट, थांबा, घ्या जवळून पाहू द्या ताईंला आपल्या साडी किती सुंदर दिसते. साडी एकच नंबर पॅटर्न दिसणार आहे. पान पैठणी लाजवाब पैठणी, एकदम सुंदर छान असा बंदेजचा आयटम. ही साडी तुम्ही रीलला पाहताय, सध्या ट्रेंडिंग चालले आणि आपल्या जानवी साडी सेंटरने ऑफर ठेवली ताई तुमच्यासाठी. फक्त ही साडी जाणार आहे तुम्हाला फक्त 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 699 रुपयामध्ये. हिच्यामध्ये तुम्हाला एकसारख्या तुम्ही जरी म्हणल्या मला 50 साड्या हव्यात तरी आपल्या जानवी साडी सेंटर देणार ताई. खूप छान अशी साडी असणार आहे. साडी पूर्ण खोलून पाहायची आपल्याला कशी दिसणार आहे. साडी आवडली तर एक लाईक नक्की नक्की द्यायची आहे, कारण व्हिडिओ घेताना कष्ट असतात. खूप सुंदर अशी साडी आहे, बंदेज साडी, सध्या रनिंग ट्रेंडिंग आणि ट्रेंडिंगच चालणारी. रेलला अशी पळती साडी की नादच करायचा नाही बाबा, नाद खुळा साडी. पाहत आहे किती सुंदर दिसते, वेअर केल्यानंतर तेवढी जबरदस्त दिसणार आहे. साडी तर जबरदस्तच आहे, बंदेज मधला पॅटर्न आहे, पण तरी पण आपल्याला हिचा ब्लाऊज पीस पाहायचा आहे ताई. ताई राणी ताई तुमच्या बरोबर गप्पा मारताय, थोडी कमेंट आणि लाईक्स तर नक्कीच भेटायला हवी बरं का. आपल्याला पाहिजे आहे हिचा ब्लाऊज पीस. खूप सुंदर बंदेजचा आयटम आहे आणि हा पा काही जबरदस्त ब्लाऊज पीस आलाय. खूप दिवसांनी आपली व्हिडिओ अपलोड झाली आहे खास तुमच्यासाठी आणि रक्षाबंधन पण येतंय. बहिणी बहिणींसाठी एकसारखं पॅटर्न तर आपण खरेदी करू शकतो, जास्त काही नाही करता आलं तर एवढं तरी करू शकतो आपण. पहा किती जबरदस्त साडी आहे, अगदी छान दिसणार आहे, खूप छान आहे. आणि ताई तुमच्यासाठी आपण ही पॅटर्न खोललेला आहे. आपल्याला पाहिजे आहे छान अशी. थांबा ताई, व्हिडिओ कंटिन्यू करायचा. अजून एक ऑफर तुमच्यासाठी पाहून घ्यायची आपल्याला. कटवर्क मोती, छान अशी मोतीची साडी आपल्याला वेअर करायची आहे ताई, कारण आता जरा पार्टी वेअर किंवा फंक्शनल अशी साडी, मस्त साडी आली आपल्याकडे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 699. जानवी साडी सेंटर. जास्त महागाच्या साड्या घ्यायच्या नाही आणि कमी महागाची साडी घेतली की जास्त वेळा वेअर करता येते आणि लवकर टाकूनही देता येते. तर फायद्याचा पॅटर्न म्हणजे मोती वर्क साडी, जी साडी तुम्हाला ऑल सगळ्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला भेटत असेल 900 ते 1000 प्राईस किंवा 1100 पर्यंत, पण आपल्या जानवी साडी सेंटरनी अगदी होलसेल भावात आणले. साडीची प्राईस जाणार आहे फक्त 699 रुपये. तर ताई वाट कसली पाहताय, लवकरात लवकर खरेदीला यायचंय आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करायचंय.